वटपौर्णिमा, ज्याला वटसावित्री व्रत देखील म्हणतात, हा सण महाराष्ट्र, गोवा आणि पश्चिम भारतीय राज्यांमध्ये विवाहित महिला साजरा करतात. वटपौर्णिमेला ज्येष्ठ महिन्याच्या 3 दिवसात एक विवाहित स्त्री तिच्या पतीवरील प्रेमाचे प्रतीक म्हणून हा सण साजरा करतात. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीपासून पौर्णिमेपर्यंत हे त्रिरात्र व्रत करावे असे सांगितले आहे. 3 दिवस उपवास करणे अशक्य असेल त्यांनी फक्त पौर्णिमेलाच उपवास करावा. सावित्रीसह ब्रह्मदेव ही या व्रताची मुख्य देवता असून सत्यवान, सावित्री, नारद व यमधर्म या उपांग देवता आहेत. या व्रताचा विधी असा की नदीकाठची वाळू आणून पात्रात भरावी. तिच्यावर सत्यवान आणि सावित्री यांच्या मूर्ती ठेवाव्यात. मग त्यांची षोडशोपचारे पूजा करावी. त्यानंतर 5 अर्घ्ये द्यावीत. मग सावित्रीची प्रार्थना करावी. पूजा झाल्यानंतर संध्याकाळी सुवासिनीसह सावित्रीची कथा ऐकावी. या व्रतात सावित्रीच्या मूर्तीची पूजा सांगितलेली असली तरी रूढी मात्र वेगळ्या वेगळ्या आहेत. वटपौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात. पर्यावरणशास्त्राच्या दृष्टीने वडाचे महत्त्व विशेष असल्याने त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणे हाही या पूजेचा हेतू आहे. सर्व पवित्र वृक्षात वटवृक्षाचे आयुष्य जास्त असून पारंब्यांनी त्याचा विस्तारही खूप होतो. अशा वटवृक्षाची पूजा करून स्त्रिया मला व माझ्या पतीला आरोग्यसंपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य व मुले नातू यांचा प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ दे अशी प्रार्थना करतात. या व्रतामागे एक पारंपरिक सावित्री आणि सत्यवान यांची कथा आहे. अनेक वर्षांपूर्वी भद्रदेशात अश्वपती नावाचा राजा राज्य करत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री अतिशय सुंदर, नम्र व गुणी मुलगी होती. सावित्री उपवर झाल्यानंतर राजाने तिलाच आपला पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा शाल्व राजाचा धूम्रसेन नावाचा अंध राजाचा मुलगा होता. शत्रूकडून हरल्यामुळे आपल्या राणी व मुलासहित राजा जंगलात राहत होता. भगवान नारदाला सत्यवानाचे आयुष्य केवळ 1 वर्षाचेच असल्याचे माहीत झाले. त्यामुळे त्याच्याशी लग्न करू नको असा सल्ला सावित्री दिला. पण सावित्रीने ते मान्य केले नाही. तिने सत्यवानाशीच विवाह केला व जंगलात येऊन ती नवऱ्यासोबत राहू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा 3 दिवसावर येऊन ठेपला तेव्हा तिने 3 दिवस उपवास करून सावित्री व्रत आरंभिले. सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यास गेला त्यावेळी सावित्री त्याच्याबरोबर गेली. लाकडे तोडता तोडता घेरी आले व जमिनीवर तो पडला. यमधर्म तिथे आला व सत्यवानाचे प्राण नेऊ लागला. सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. यमाने अनेक वेळा सावित्रीस परत जाण्यास सांगितले, पण तिने साफ नाकारले व पतीसोबत जाण्याचा हट्ट धरला. अखेर कंटाळून यमाने पतीला सोडून दिले व 3 वार मागण्यास सांगितले. सावित्रीने सासू सासऱ्याचे डोळे व राज्य परत मागितले व आपल्याला पुत्र व्हावा असा वर मागितला. यमराजाने गफलतीने तथास्तु म्हणले. तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली व सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळवले. म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व वटसावित्री व्रत आचरतात.
नमस्कार, मी आज तुम्हाला वटपौर्णिमेबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे की हा सण का साजरा केला जातो, कशासाठी केला जातो किंवा आपल्या सवाष्णी स्त्रियांसाठी हे व्रत काय महत्त्व आणते. त्याच्यासाठी हे सावित्रीने आपला पती सत्यवानाचे प्राण यमाकडून परत आणले होते. त्या दिवशी तो दिवस म्हणजे ज्येष्ठ मासातील पौर्णिमेचा, त्यामुळे या दिवशी वटपौर्णिमा हा सण साजरा करतात. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि निर्जला व्रतही ठेवतात. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा का करावी? तर वडाच्या झाडाच्या खोडाशी विष्णू, मुळांशी ब्रह्मा आणि वडाच्या झाडांच्या फांद्यांमध्ये शिवविराजमान असतात आणि पारंब्या ज्या असतात त्याच्यामध्ये सावित्री मातेचे रूप मानलं जातं. मग त्यावेळी आपण ओटी भरणे, ओटीच्या सामानामध्ये आंबा, ओटीचे सामान हे घेतले जाते. ते कशासाठी? तर त्या सावित्री मातेचे प्रथम स्थान तिने घेतलेले आहे. त्यामुळे आपण त्यावेळेला तिची ओटी भरून आपल्या सौभाग्यासाठी दीर्घायुष्य प्राप्त व्हावे ह्याची मनोकामना आपण करत असतो. त्यामुळे देवाब्राह्मणांच्या साक्षीने शिव, ब्रह्मा, विष्णू यांचे जे आशीर्वाद ते आपल्या संसाररूपी आयुष्याला लाभले जावेत यासाठी आपण हे व्रत केले जाते किंवा करतो.